सर्वांना नमस्कार, Faktshiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 6वी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका, विषय मराठी, वेळ आहे 1 तास, एकूण गुण आहे 20, 20 गुणांची 6वीची मराठीची पहिल्या घटक चाचणीची संपूर्ण प्रश्नपत्रिका या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, ही जी प्रश्नपत्रिका तयार केलेली संपूर्ण प्रश्नपत्रिका अध्ययन निष्पत्तीवर तयार करण्यात आलेली आहे. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, खालील दिलेला उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा, आकृती पूर्ण करा 1 गुणांसाठी. तर सगळ्यात अगोदर उतारा बघूया. कार बाईक चालवायची असेल तर इथपासून तर त्यामुळे आपले चलन परदेशात जाते ते वाचायला हवे. <clears throat> इथपर्यंत हा उतारा आहे आणि त्यावर पहिला आधारित प्रश्न आहे, सायकल या दृष्टीने लाभदायक आहे. तर कोणत्या दृष्टीने? वैयक्तिक, सामाजिक, राष्ट्रीय, आर्थिक पण आहे, पण आपल्याला इथं 3 विचारलेत म्हणून 3 लिहायचे. त्यानंतर आकृती पूर्ण करा 2 गुणांसाठी उतार्यात आलेले इंग्रजी शब्द. बघा किती छान कृती दिलेली, उतार्यात आलेले इंग्रजी शब्द लिहायचे. आपण इंग्रजी शब्द इतके सहज वापरतो, आपल्याला पण कळत नाही की आपण ते इंग्रजी शब्द वापरतोय म्हणून, पण आपण वापरतो इंग्रजी शब्द. तर बघू उतार्यात कोणते कोणते इंग्रजी शब्द आले. कार, बाईक, ऑफिस, पार्किंग हे सगळे इंग्रजी शब्द आहे आणि ते उतार्यात आलेले आहेत. त्यानं याच्याशिवाय दुसरे जे सापडतील ते लिहू शकता आपण, हेच लिहिले पाहिजे असे काही नाही, पण ते जे उतार्यात आहे ते आपण लिहू शकतो उतार्यात आलेले याच्यामध्ये. ओके, पुढे जाऊ. आकृती पूर्ण करा. सायकलचे वैयक्तिक फायदे. हे बघा, आपण आताच वर म्हणलो वैयक्तिक पण फायदे म्हणून. सायकलचे वैयक्तिक फायदे कोणते? फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात, त्यानंतर पायांचे स्नायू बळकट होतात आणि मांसपेशी तंदुरुस्त राहतात. हे 3 फायदे आपण लिहू शकतो. पुढे जाऊया. तुमच्या कुटुंबातील आणि परिसरातील व्यक्तींनी सायकलचा जास्त वापर केला पाहिजे यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? वैयक्तिक विचारलेले, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही लिहू शकता आणि ते चुकीचं नसणार आहे. बघा उत्तर, पर्यावरण संरक्षणासाठी वायू प्रदूषण रोखण्यासाठी सायकलीची कशी मदत होईल ते समजावून सांगू. सायकलीमुळे वैयक्तिक व्यायाम होतो हे समजावून सांगू. इंधनाची बचत कशी होते हे सांगेल. पैशांची बचत कशी होते हेही सांगेल. आणि सायकल वापरण्याचे फायदे, <coughs> सायकलचे वापरण्याचे महत्त्व काय आहे हे पटवून देईल. ओके, पुढे जाऊया. खालील कविता वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा 1 गुणांसाठी. आता आपण इथं वर <clears throat> उतारा बघितला, स्वमत 2 मार्काला, हा प्रश्न 2 मार्काला, 2 आणि 2 4, त्यानंतर 5 6 आणि 1 7, 7 मार्काला हा पहिला उतारा होता. आणि आता कविता, कवितेवर आधारित पहिला प्रश्न आहे. त्याच्या अगोदर कविता पाहू आपण कोणती. तर गवत फुला रे गवत फुला ही कविता आहे मित्रांनो. आणि कवितेवर आधारित पहिला प्रश्न आहे, गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृतीत लिहा. गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द. तर पहा, रंगरंगुल्या, सान सानुल्या, झुलताना असणारे आणि सुंदर रंगकळा हे त्याचे वर्णन करणारे शब्द आहेत. पुढचा प्रश्न 2, गवत फुलाला पाहून मुलगा कोणत्या गोष्टी विसरला? 1 मार्कासाठी आकाशातील पतंग व माळरान मित्रांना मुलगा विसरून गेला. या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले ते लिहा. 2 गुणांसाठी रेशीम पाती, रेशीम पाती कशी हिरवी. त्यानंतर रेशीम पाती, पाकळी, पराग, तळीची पाकळी आणि पाकळी निळी आहे, पराग पिवळी आहे, तळीची पाकळी लाल आहे. पुढे जाऊया. तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दातल्या 2 गुणांसाठी आहे. फुलपाखरू भेटलं तर काय करणार? हे सानुल्या फुलपाखरा, तू खूप सुंदर आहेस, मनमोहक आणि आकर्षक आहेस, तू मनसोक्त चौकडे उडतोस, तुला उडायला खूप मजा येत असेल ना, असा प्रश्न मी त्याला विचारेल. म्हणजे जे जे त्याला वाटतं ते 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 आपण विचारू शकतो आणि हेच विचारले पाहिजे असं नाही, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही विचारू शकता. तू दिवसभर काय करत असतो, तुझे घर कुठे आहे, तू मित्रासोबत खेळतोस का, तू शाळेत जातो का, घरी तुझी आई तुझी वाट पाहत असते का, असे प्रश्न मी त्याला विचारेल असं इथं विचारलेलं आहे. स्वकल्पना आहे, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही लिहू शकता. त्यानंतर व्याकरण विभाग 7 मार्कासाठी व्याकरण आहे, 6 मार्कासाठी कविता होती मित्रांनो. 7 मार्कासाठी व्याकरण आहे आणि त्या व्याकरणात पहिला प्रश्न विचारलेला आहे, खालील वाक्यात अधोरेखित नामांच्या जागेवर योग्य सर्वनामे लिहा. नामाच्या जागेवर सर्वनाम लिहायचं. पूजा गुणी मुलगी आहे, पूजा नेहमी हसतमुख असते. <coughs> नाम, पहिलं नाम तर वापरावंच लागेल. पूजा गुणी मुलगी आहे आणि नंतर नाम वापरायची गरज नाही, त्याच्या जागी सर्वनाम, ती नेहमी हसतमुख असते. ओके. नामाचे प्रकार किती व कोणते ते लिहा. नामाचे एकूण 3 प्रकार आहेत, ते खालीलप्रमाणे आहेत: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. ओके. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. गीत आणि नभ. गीत म्हणजे गाणे, नभ म्हणजे आकाश. चौथा आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1 मार्कासाठी धडा शिकणे. धडा शिकणे म्हणजे एखाद्या घटनेतून बोध घेणे. खोटे कारण देऊन अभ्यास टाळणाऱ्या राजूला शिक्षकांनी आई वडिलांना शाळेत घेऊन यायला सांगितल्याने तो चांगला धडा शिकला. खालील शब्द शुद्ध करून लिहा. 1 गुणांसाठी आहे दुर्मिळ क्रांतिकारक. दुर्मिळ म्हणजे सॉरी, शुद्ध करून लिहायचं आहे. दुर्मिळ तर हे असं दुर्मिळ आहे, क्रांतिकारकचं या पद्धतीने क्रांतिकारक. योग्य विरामचिन्ह वापरून खालील वाक्य परत लिहा. 1 गुणांसाठी आहे सीमा, गीता, पूजा आणि आरती या चांगल्या मैत्रिणी आहेत. आता एकाच प्रकारचे शब्द सलग आल्यास आपण काय वापरतो? स्वल्पविराम आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम. तर बघा, गीता, सीमा इथं आपल्याला 2 स्वल्पविराम 2 ठिकाणी द्यावा लागतील आणि शेवटी पूर्णविराम द्यावा लागेल. या पद्धतीने मित्रांनो, या पद्धतीने संपूर्ण 20 मार्काची प्रश्नपत्रिका. इतर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पहा 6वीचे. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.